मी पहिला सॉरी बोलतोय. <laughs> अं, आम्ही खाली उखाणा घेतलं होतं, तर I try to take that again. ऑस्ट्रेलियाच्या समुद्रात जीवनाची नौका, ऑस्ट्रेलियाच्या समुद्रात जीवनाची नौका, पूजाचं नाव घेतो सर्वजण ऐका. Thank you. Pooja, now your turn.
सोन्याच्या ताटात चांदीची वाटी, सोन्याच्या ताटात चांदीची वाटी, सिद्धेश रावांचं नाव घेते सात जन्मांसाठी.
आणि पहिल्यांदाच आपण सौभाग्यवती झालेला आहात, लोकांसमोर आहात. काय वाटतंय, कसं वाटतंय? एक वेगळं फिलिंग आहे का? काय झालंय मगापासून?
Oh my God, it was a dream come true. सगळ्यात आधी very good evening to everyone. Thank you so much. सगळे वेळात वेळ काढून, स्वतःची कामं बाजूला ठेवून आमचा हा जो स्पेशल डे आहे त्याच्या सह त्याच्या त्याचा एक सहभागी, काय म्हणतात, एक पार्टिसिपेशन म्हणून तुम्ही आलात. So thank you so much. आणि मी खूप एन्जॉय केलं अमोल. लहानपणापासूनचं स्वप्न आपण म्हणतो, you know to get married and to to be wife of someone. पण आता जेव्हा लग्नाचे विधी चालू होते, मी एक एक विधी एन्जॉय करत होते, एक एक मंत्र एन्जॉय करत होते आणि ह्याचसाठी थांबले होते इतकी वर्ष आणि फायनली.